पेण तालुक्यातील शेडाशी ग्रामपंचायतीची टाटा समाज विज्ञान संस्थेच्या माध्यमातून निवड करण्यात आली असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी या संस्थेची मदत होणार आहे. सरपंच प्रकाश अरुण कदम यांच्या पुढाकाराने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी शेडाशी ग्रामपंचायत येथे बैठक घेण्यात आली. टाटा समाज विकास संस्था ही एक समाजकार्य व समाजसेवा यांचा एक भाग असून या संस्थेमार्फत शाश्वत विकास ध्येयांच्या अंमलबजावणीकरिता गाव विकास समिती प्रशिक्षण व क्षमता बांधणीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करून गावातील समस्या आणि गरजा ओळखून त्या सोडवण्यासाठी या संस्थेची फार मोठी मदत होणार आहे. यासाठी विशेष ग्रामसभा घेऊन गाव विकास समिती तयार करण्यात आली आहे. यामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गावातील महिला बचत गटांच्या अध्यक्षा यांचा समावेश करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील ही पहिली ग्रामपंचायत असून हा बहुमान शेडाशी ग्रामपंचायतीला मिळालेला आहे. त्यामुळे आपले मतभेद बाजूला ठेवून आपण या कार्यात पुढे या आणि संस्थेला सहकार्य करा. आता खरी विकासाची नांदी सुरू झाली आहे. त्यामुळे आपली ग्रामपंचायत रायगड जिल्ह्यात कशी आदर्श ठरेल याकडे लक्ष द्या, असे सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी बोलताना सांगितलंय. या बैठकीला संस्थेच्या मंजुळा भारती, राजश्री पगारे, विश्वजित सर, सारा मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष सावंत, ग्रामसेवक संतोष पाटील, शिरवली ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा पाटील, सदस्य ज्ञानेश्वर सावंत, सतीश कदम, लीला वाघमारे, अनिल पवार, नारायण सावंत, नंदू सावंत आणि गावातील ग्रामस्थ, महिला व तरुण यावेळी उपस्थित होते.
शेडाशी ग्रामपंचायतीच्या सोबत Tata School of Social Sciences, Habitat Studies आणि आर एस सी डी, आसर इंडिया, त्याच्यानंतर सहज अ, संस्था, स्वदेश संस्था या सगळ्यांच्या अ, सहकार्याने, कोलॅबरेशनमध्ये आज आपण इथे शाश्वत विकासाची ध्येय, त्याचं स्थानिकीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गाव विकास समिती जी आहे त्याच्या प्रशिक्षण आणि सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनाचा कार्यक्रमाचा आज आज इथे आपण उद्घाटन केलेलं आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनी अ, त्याचं औचित्य साधून या मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आज देशाचा नारा आहे की आमचा गाव आमचा विकास. त्याचप्रमाणे दिल्ली मुंबईमध्ये आमचं सरकार, आमच्या गावात आम्हीच सरकार. तसं आमच्या गावाचा विकास घडवण्याच्या दृष्टिकोनातून तो शाश्वत कसा होईल आणि त्या शाश्वत विकासासाठी जे बजेट आम्हाला लागतो, जो अंदाजपत्रक आम्हाला लागतो, तो जीपीडीपी म्हणजे गावाचा गाव विकास आराखडा, याच्यामध्ये त्याचा अ, उल्लेख कसा होईल, त्याचा समावेश कसा होईल आणि खऱ्या अर्थाने आमच्या गावाचा शाश्वत विकास कसा होईल, या दृष्टीने या पाचही संस्था इथे शेडाशी ग्रामपंचायतीच्या सहयोगाने मदत करत आहेत. आणि या पद्धतीने वर्षभर याच्यामध्ये ग- गाव विकास समितीला प्रशिक्षण दिले जाणार आहे, त्यांच्यासोबत बैठका घेतल्या जाणार आहेत आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन इथे केलं जाणार आहे. तर अशा या शेडाशी ग्रामपंचायतीने या प्रक- प्रकल्पाचं स्वागत केलेलं आहे आणि आजच्या स्वातंत्र्य दिनी या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. अ, यासाठी सर्व ग्रामस्थांना अ, ग्रामस्थांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करते. मी आर एस सी डी या संस्थेची प्रतिनिधी राजेश्री पगारे इथे ही माहिती आपल्याला देत आहे.
हार्टला म्हणजे कधी कधी वाईट वाटतं की काही काही वेदना होतात त्यांचे प्रश्न ऐकून आंदोलन करत असताना. तर आपण आपली शेडाशी ग्रामपंचायत जर सक्षम झाली तर भविष्यात प्रत्येक जण आदर्श घेईल. रायगड जिल्ह्यात शेडाशी ग्रामपंचायतीचा आदर्श राहील. आपण सगळ्यांनी साथ द्याल ना? त्यांना सगळ्यांनी साथ द्यायची ना? मी तुमच्या सोबत आहे. बाकी निधी तर आपला येणारच, पण त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जागृत होऊन प्रशिक्षण घेऊन कशा प्रकारे निधी, अनेक योजना असतात सरकारच्या, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, आणि त्याचा सी एस आर फंड कसा उपलब्ध करायचा त्याचं मार्गदर्शन, ट्रेनिंग घेतलेली सगळा स्टाफ आहे अंडर टाटाच्या ह्या हेड रूप रूपखाली काम करतात. मी तुम्हाला पुनश्च आलेत, आपल्याला एक सामाजिक कार्यकर्ता रायगड जिल्हा महाराष्ट्रात जरी स्वतः कुठे गेले असतील तर मला तुम्ही कधीही सांगा तुमचं.
हम जो विकेंद्रीकरण के बारे में हम बात कर रहे हैं, ऑलमोस्ट पच्चीस साल हो गए हैं। अभी भी हम देखिएगा तो हमारा जो समस्या है पानी के ऊपर, सैनिटेशन के ऊपर, विमेन के ऊपर, महिलाएं के ऊपर, उनके इक्वालिटी के ऊपर, उनके इक्विटी के ऊपर जो भी इश्यूज है वो अभी भी हमारे पास है। और हम सेवेंटी थर्ड अमेंडमेंट से जो बात कर रही है कि जो सबको मिलाकर हमें विकास के ओर जाना चाहिए, लेकिन वो अभी तक हम हम करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन बहुत कुछ काबिल करने के लिए अभी भी है। तो उसमें एक बहुत सा इंपॉर्टेंट मुद्दा है कि ग्राम पंचायत में एक ग्राम विकास समिति होना चाहिए, एक विलेज डेवलपमेंट कमेटी। तो अमेंडमेंट में जो कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट में बताया है कि हमें वो प्रगति के ओर जाने के लिए हमें एक पंचायत में एक विलेज डेवलपमेंट कमेटी का कॉन्स्टिट्यूट करना चाहिए। वो कैसे कॉन्स्टिट्यूट करना है, हमें जो हमें यहाँ काम करने वाला लोग होता है, आशा वर्कर होता है, आंगनवाड़ी वर्कर होता है, इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव्स होता है, और जो महिला समीक्षा का लोग होता है, जो महिला का समाज सेल्फ हेल्प ग्रुप का होता है, सबको मिलाकर हमें पंचायत समिति के साथ, ग्राम पंचायत के साथ मिलकर काम करके हमें एक अच्छी सी ग्राम पंचायत डेवलपमेंट रिपोर्ट बनना है।
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.